नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अत्यंत कमी कालावधीत लोकप्रिय झालेली योजना आहे. महायुती सरकार आणण्यात या योजनेचा मोठा हातभार आहे असं महायुतीतील प्रत्येक नेता सांगत आहे. तर बघा, आत्ताच मार्च महिन्याचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यावर जमा झाला. मार्च महिना असल्यामुळे सर्व योजनांचे पैसे म्हणजे बघा, विशेष करून DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असं पैसे लगेच वितरित केले जात आहेत. आता महिलांना प्रतीक्षा आहे की एप्रिलच्या हप्त्याची. तर बघा, आता एप्रिलचा हप्ता कधी भेटणार असं महिलांना प्रतीक्षा आहे. तर याची महिलांना उत्सुकता आहे. तर बघा, मग एप्रिल महिन्याचे पैसे 10 एप्रिलपर्यंत भेटू शकतात अशी शक्यता आहे. पण 2100च येणार का हाही प्रश्न महिलांना आहे, कारण विविध यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून काही वेगळेच सांगितले जात आहे. त्यामुळे महिला वर्गांमध्ये मोठा संभ्रम निर्माण होत आहे. तर बघा, आता विधिमंडळाचे अधिवेशन चालू आहे. त्यावेळी विरोधी पक्षांनी सरकारला बऱ्याच वेळा हा प्रश्न उपस्थित केला की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्ही आणली, निवडणुकीच्या काळात या योजनेचा महिलांनी मोठा प्रतिसाद दिला, 1500ची घोषणा केली, परंतु सरकार आल्यास त्यामध्ये 600ची वाढ करून 2100 रुपये देऊ अशी जाहीरनामाही तुम्ही घोषित केला. तर त्याचं काय झालं असं विरोधकांनी प्रश्न विचारला. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, तसेच उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे असतील, यांनी सरकारच्या वतीने हेच उत्तर दिले की सध्या आम्ही ठरल्याप्रमाणे 1500 देत आहोत, 2100ही देणार आहोत. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारली की तोही शब्द आम्ही पूर्ण करणार आहोत. त्यावर विरोधकांनी जाहीरनाम्याची त्यांना आठवण करून दिली. त्यावर सत्ताधाऱ्यांनी म्हणजे शासनाने असं सांगितलं की जाहीरनामा हा 5 वर्षाकरता असतो, आम्ही 2100 देणार नाही असं कुठेही म्हटलं नाही. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी यावेळी सांगितले, त्यांनी गावगाड्यातील एका म्हणीचा वापर केला. त्यांनी असं सांगितलं की सगळे सोंगे करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. त्यामुळे येत्या 6 महिन्यात तरी अजून लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार नाहीत. जास्तही वेळ लागू शकतो, कारण त्यांनी असं सांगितले आहे की राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारली की आम्ही देऊ. त्यामुळे कुठल्याही राज्याची आर्थिक परिस्थिती महिना 2 महिन्यात सुधारणार नाही, त्याला वर्ष 2 वर्ष 5 वर्ष लागू शकतात. त्यामुळे 6 वर्ष, 1 वर्ष किंवा त्याहीपेक्षा जास्त वेळ 2100 रुपये भेटण्याला लागू शकतात, हेही महिलांनी लक्षात ठेवावे. याबाबत अजून काही अपडेट असेल तर ते तुमच्यापर्यंत आम्ही नक्की पोहोचू. आमच्या मराठी दरबार या चॅनलला अजूनही जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, कारण आम्ही जे नवनवीन व्हिडिओ बनवतो ते तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन प्राप्त होईल. तुर्तास धन्यवाद.